मी इथे होते तेव्हाच धनंजय मुंडेही इथे आलेले. ते सांगतायत की त्यांच्या ऑफिशियल व्हिजिटला होते, पण एका जागी जेव्हा राजीनाम्याचा प्रेशर आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री डिसाईड करतील तेव्हा ते राजीनामा देतील.
याला जोडून असं आहे की तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार का?
तुमच्या कोर्टात चेंडू आहे.
असं आहे, पहिली गोष्ट तरी एक लक्षात घ्या की ते त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो होतो, त्यामुळे आमची भेट झाली नाही. पण सकाळी आमची भेट झाली होती, कारण आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती. त्यामुळे काही Dhananjay Munde हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.